किती दिसले आयज तीन दिसांनी तीन दिस गेल्ले शुक्रार मरे गाडी तीन दिस झाले तुगे म्हणण्या प्रमाणे तीन दिस झाले तुम्ही आता हे टेंडर तुम्हाला मेळा आणि कोणाकडे खबर ना पण आता कोणा पंचायती धाड पंचायत धाडटा स्टाफ बिन सगळे पंचायतीचे हाय तीन दिसांनी येले आणि बाकीचे दीस किती करता कचरो दुसरीकडे धडा त्यांचे लवकर ना लोकच ना हाय आता चौग जण हा ते चौग जण घेऊन सगळे नऊ वाडो जायना तू बाकी आता दोन दिवसां गेल्या त्या वयता ते दोन दिवस मागीर या सायडी येतात पण आता लोकांनी कचरो करत तुमक लोक कचरो दवरतात बरोबर पहिले लोक किती करताले पहिले तो झाडामुळे ज आणि घालताले जावं उजो लावून उडयताले आता तुम्ही वरता म्हणता पंचायतीक दिसा दोन रुपया आमचे लोक जाल्यार हो कचरो तुम्ही डेली हो डेली आता वरना आम्ही कडल्यान ऐकले त्या प्रमाणे गेल्ले शुक्रारा गाडी येथे पण तूं म्हणता तीन दिसून येले ना गे लेबर नाही रे चार असा चार जण असा काल एक पायला आयला तिघ जण शिल्ले आम्ही मधी दोन दोग जण शिल्ले आम्ही आम्ही म्हणून किती करतले तुम्ही पेमेंट कोण पंचायत करता पेमेंट ते कोण करता ते आम्ही काही होबर नाही पेमेंट आम्ही देऊ ना काय सांगू ना किती चांगल्या दिसा दिसा ते हिसा किती म्हणा गॅरंटी चांगल्या साक्षी म्हणून तो याद देतो त्यांना कळलं आता तुम्ही एवढ्या डेली पावना दादा डेली म्हणा पहिल्यांदा पहिल्यांदा पावतले मग लोकांनी कचरो किती करू पंचायतीन तर सांगला दिसाक हय दोन रुपये दिसाक म्हणटा ते आणि कचरो आम्ही डेली व्हरतले डोर टू डोल, डोल म्हणटा पण आता पळयलो जाल्यार तुमचो कचरो व्हरपाक जे आसा तुमी कमी पडटा लेबर घेतले आम्ही सदां येऊन डेली येऊन घेतले लेबर ना मातशे बीन आमकां पोलायतले आणि काय ना लेबर ना म्हणजे कोणाची मिस्टेक हे आता पंचायतीची म्हणटा तो मिस्टेक लेबर मेळपाक जाय कशी तशी कोण हे कामा कोण येयना किदें करया येतात एक दीस दोन दीस येता परत वयतात

लोकांनी कचरो किती करो पंचायती सरपचे ओके नमस्कार हा आसा सवड्या पंचायत एरियेक वार्ड नंबर वन आंबे उदक हर असा आणि वार्ड नंबर वन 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 असं करून लोकांच्या तकल्यान गेल्लो असा कित्याक वार्ड नंबर वनांना खूपशे इश्यू जातात आणि ते सदांच हा हायलाईट करीत असता आयज एक इशू हांव हायलायट करपाचो आसलो तो म्हणजे कचऱ्याचो जो कचरो जी पंचायत कलेक्ट करता त्या इशूचेर हांव सकाळीं आठ जावन पंदरा मिनटांनी व्हिडियो लायव करपा आसलो पूण जालें कितें अचानक म्हाका मातसो टायम लागलो कित्याक मातसो पावस पडो भायर येवपाक मेळनासलेंलें म्हणून टायम जालो तेज्या उपरांत कळ्ळें की कचरो व्हरपाक जी गाडी येता ही आयज येयल्ली आसा सो आयज सांगपाचो मुद्दो म्हटल्यार इतलोच की कचऱ्याची जी गाडी आसा ही गेल्या शुक्राराकल्ली आज वार जावन आसा ब्रेस्तार आसा अकरा तारीख आज आणि गेल्या शुक्रारा गेल्ली अशी कडल्यान माहिती मेळटा लोक सांगतात की शुक्रारा गेल्ली त्याच्या उपरातून गाडीच ना हांव पंचायतीक इतलेंच विचारपाक सोदतां जी सावड्या पंचायत आी सा, सावड्या संघान ही सावड्ड्या पंचायत एरियेक वॉर्ड नंबर वनां गाडी चार पांच दिसांनी किद्याक येतात तुम्ही सांगलेले डोर टू डोर आम्ही कचरो कलेक्ट करतले डेली येतले दिसाक दोन रुपया आमचे लोक फारीक करतात महिनो झाला की पैसे वरपात एक पंचायतीचे मनीस येतात पंचायतीन तिका कामात खबर ना ती मनीस येतात आणि ते पैशे जे असडल्या वरतात फाटी जेन्ना स्टार्ट केल्लो कचरो त्या वेळाचेर गाडी कंटिन्यू येताली ना अशें ना खंय तेंचो टेंडर काय कितें सोपलेला असा सो टेंडर सोपला जाल्यार पंचायतीचे एक जाय आसलें की टेंडर सोंपला जाल्यार पंचायतीन तो कचरो कलेक्ट जाय आसलो पंचायत आता कलेक्ट करता कशी चार दिसान पाच दिसान गेल्या शुक्रारा साकून आज मेरेन आज सव्व दीस आसा रिक्षेवाला जो चलयता गाडी चलयता तेका विचारले जाल्यार तो म्हणता तीन दिस येल्ले म्हणटा पण लोक सांगतात दीस चालले आसा आज स दिसच्या दिस पहिली शुक्रारा हांगा गाडी आली सो म्हाजी एकच पंचायतीक रिक्वेस्ट तुमी जर कचरो कलेक्ट करता जाल्यार दिस दीस कलेक्ट करचो दिस दीस कलेक्ट जर करिनात जाल्यार लोक पंचायतीन कचरो घेऊन येऊप शकता हो एक हिंट हा पंचायतीक दिवस सोदता कोण येत केवू सांगना पण जरी कचरो डेली वरप्क घेणार पंचायतीन कचरो घेऊन येऊपच्या किद्या पंचायत पैसे घेता पंचायत कडल्यान पैसे घेता म्हणून लोक कचरो दवरतात आता हा मातो फाटी वयता आता कचरो स्टार्ट झाल्यावर चढ तेप जालीच कचरो पंचायत कलेक्ट करत लागलेली असा आणि हेज्या पहिली इतले वर्षा लोकांनी हांगसर काढली ती कशे काढली गांवगिरो वाढारात लोक कशे कचरो गावांत दिश्टी बसो पडना पण तो कचरो किती करताले लोक हेजेर हांव मातसो क्लेरिफिकेशन दिवपाक सोता कचरो जेन्ना जातालो तेन्ना लोक जो ओला लो कचरो म्हणटात जी भाजी असेस्टची भाजी असली जटाट्याची साली असं आणि कस साली असं सामान जे आसा जे वोलो पदार्थ जो असा ओल जे असं आमचे भाजेचे मुळे आणि कसले फ्रुट्स कुसलेले जावं आणि किती ते आयटम लोक काढून आपल्या एक तरी माडा मुळात पुरताले ना ख बरे झाड चिकवा मुळात ना आणि आणि कसल्या हातून ते पुरताले आणि जो सुको कचरो असता सुको कचरो लोक जी झाडांची पानं पडटा डेली सकाळी सान सांची सान्न मारून जो कचरो एकटे जाता तिथून जाल्लो कागदां जावं प्लास्टिक त्यो सदांच काय चड प्रमाणान लोक हाडिनात म्हणजे ते थोड्या प्रमाणात जो सुक तो उज्यान घालून लोक लासून उडयताले आतां हो जो सरकारान नवो कायदो तो कचऱ्या लागून कचरो लोकांनी डोर टू डोर जेन्ना गाडी येतली तेन्ना कचरो लोकांनी ते गाडयेक दिवपाचो आनी दिसाक दोन रुपया आमचो जे आसा ती पंचायत घेता आता इथे पळव किती जे आता लोकां लोकांकडे ऑप्शन त्या वेळार लोक हाय आता फाटी सांगलो तसेच लोक तो कचरो ना किती करून तो कचरो दिश्टी पसून पडणार अशा परिस्थितीत लोक त्याची विल्हेवाट लायताले आता कितें झालं आता लोकांक एक संवय जाल्ली आता गाडी दारान येता लोक कचरो जो आसा कलेक्ट करून वरतात म्हणून लोक जो आसा कचरो तो स्टॉक करून दवरतात ओला एक सायडीन सुको एक सायडीन असं करून दवरतात पण आता चार चार पाच पाच दीस स दीस जर गाडी तो कचरो ज्या जाग्यावर जा दड कचरो कुत्री घेऊन धावतात खात ते पिशवे फोडून उडयतात तिततले जे जे किती खाऊप मेळ खातात आणि ते असे तरेन हांगसर कचऱ्याचो एक विषय गंभीर जाल्लो असा सो लोक उलयतात लोकां लागून एक स्पेशल लोक खूब उलय असे करूया तशी करूया कर पण ज्यांना उलोवपाक लायले ज्यांना सत्य परिस्थिती उलोवपाक लायले लोक उलयना कित्याक लोक भितात राजकारण असा कित्याक फाल्यां आपूण उलयलो जाल्यार आपले कितें तरी काम जावचे ना फुडें कितें तरी आमकां त्रास करतले हे हेका भियोन लोक उलयनात म्हाका लोकांनी काल साकून कितलेशेच फोन केले की के, अशें अशें कचऱ्या विशयी प्रोब्लेम आसा गांवांत कचऱ्याक गाडी येना आनी वार्ड नंबर वन दुसरे किती एक सोड वार्ड नंबर वन पंचायत एरियेक सावड्या पंचायत एरियेचा वार्ड नंबर वन हेतून गाडी येना कचऱ्याची लोक ओगी हो आथॉरिटी ओगी हो कोणाक जो हेडमास्टर केल् तो ओगी हो आसा सगले ओगी हो आता उलय फाटल्यान थोडे राजकारणी असे आेपका पावसा वेळात जी बेपकां ट्रौ ट्रौ करतात ते येतात पावस पडटा तेन्ना त्या पहिली काय ना कानांनी खबऱ्यो सायडीन बसलेले खबऱ्यो पण ग्रावंड रियलिटी उलोवपाक कोण ना झिरो वॉर्ड नंबर वनान ओपोजिशन म्हण ते काबार कांयच ना आज परिस्थिती हे वॉर्ड नंबर जाल्ली आसा असा कोण सोदिना सो सांगता आज जी गाडी फाल्यांय तशीच येऊप तशीच कित्याक लोक पंचायतीक पैसे फारीक करतात आणि हा पंचायतीक सांगपाक सोदता जर तुमची जर गाडी पावना टायमार जर डेली येता तशीच जर कचरो घेवपाक गाडी नंदेश कचरो घेवन पंचायतीन येतलो ही गॅरंटी दोरात शुअर कचरो घेवन पंचायतीन येतलो कित्याक हाय स्वता पैसे पे केले आसात महिन्या महिन्या पैसे पे करता म्हणजे माझं हक्क असा की कचरो पंचायत घेता हो कचरो व्हरून पंचायतीन दिवपाचो सो हांव so, आजुनूय रिक्वेस्ट करता पंचायतीक कचरो जो दीस दिस व्हरचो so, जसे तुम्ही पैसे घेतात तेजेर कितें कितें ते, कि ते डिसिजन आतां आता हाय कडेन जे लेबर येऊन उलयला ते की लेबर ना डेली येऊपासारखे लेबर ना कोण म्हणटा आनी कितें सो तें आमकां नाका पण आमकां गाडी डेली येयल्ली जाय सो तुमी पळयतात आवाज आमचो न्यूज चॅनल आणि ह्याच चॅनलाच्या माध्यमांतल्यान तुमकां लायव पळोवपाक मेळले पंचायतीन कचरो घेऊन वयतात ते लोक स्वता हा आसतलो देव बरें करूं